छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य आजपर्यंत अनेक माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलंय. अनेक पुस्तकं छत्रपतींच्या आयुष्यावर लिहिली गेली, त्यांचे किस्से आपल्याला आजपर्यंत अनेक गोष्टींच्या माध्यमातून, भाषणांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचले, पुस्तकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचले. एवढं जे विपुल लेखन छत्रपतींच्या आयुष्यावर झालंय त्यामध्ये आम्ही असा विचार केला की काही पुस्तकं तुमच्यासाठी घेऊन यावं, जी पुस्तकं छत्रपतींचं आयुष्य अस्सल पुराव्यानिशी मांडतात आणि हीच काही पुस्तकं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण आज बघणार आहोत. तर पहिलं महत्त्वाचं शिवचरित्र म्हणजे कृष्णराव केळुसकरांनी लिहिलेलं हे छत्रपती Shivaji Maharaj या नावाने हे शिवचरित्र आहे. कृष्णराव केळुसकरांना आद्य शिवचरित्रकार म्हटलं जातं. छत्रपती शाहू महाराजांच्या सहकार्यानं त्यांनी हे त्यांनी हा ग्रंथ पूर्ण केला आणि अस्सल पुराव्यांच्या मदतीनं त्यांनी साकारलेलं हे पहिलं शिवचरित्र आपण म्हणू शकतो. तर हे पुस्तकही तुम्ही वाचू शकता, जे साकेत पब्लिकेशननं प्रकाशित केलं आहे. भारतातील फार महत्त्वाचे इतिहासकार जदुनाथ सरकार यांचं हे छत्रपती Shivaji Maharaj काळ आणि कर्तृत्व हा ग्रंथही फार महत्त्वाचा आहे. मुळात इंग्रजीमध्ये असलेला हा ग्रंथ, पण याचा अनुवाद मीना शेटे संभू यांनी केलाय. डच पोर्तुगीज जे पुरावे आहेत, कागदपत्र आहेत, त्याच्या आधाराने जदुनाथ सरकारांनी हा ग्रंथ साकारलेला आहे. याच्या माध्यमातूनही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याची उकल आपल्याला चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. इतिहासकार जदुनाथ सरकार यांचंच आणखी एक पुस्तक म्हणजे छत्रपती शिवाजीराजे व शिवकाल. वरदा प्रकाशनचं हे पुस्तक आहे. यामध्ये त्यांचा पाश्चात्याचा जो संबंध होता तो देखील चांगल्या पद्धतीने मांडलाय. राज्यव्यवस्था शिवरायांची कशी होती या पुस्तकामधून विस्तृतपणे मांडण्याचा प्रयत्न जदुनाथ सरकारांनी केलाय. तर तुम्ही हे पुस्तक वाचू शकता आणि यामधूनही आपल्याला शिवराय चांगल्या पद्धतीने कळू शकतील. महाराष्ट्रातील सध्याचे ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार यांचं शिवछत्रपती एक मागोवा हे देखील महत्त्वाचं पुस्तक आहे. मुळात पुस्तक म्हणण्यापेक्षा जयसिंगरावांनी आतापर्यंत शिवरायांवरती अनेक वेळा लिखाण केलं आणि मग त्या लेखांचा संग्रह या पुस्तकामध्ये शिवछत्रपतींचा परिवार, त्यांच्यासाठी आत्मबलिदान देणारा शिवा काशीद यावरही विस्तृतपणे या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिले. मुळात छत्रपती Shivaji Maharaj आणि संभाजी महाराज यांचं नातंही या पुस्तकातून मांडण्यात आले. वतन खालसा करण्याचा जो निर्णय तो कसा क्रांतिकारक होता यावरही, या विषयावरही या पुस्तकामध्ये मांडणी केली गेली. मेहता पब्लिशिंग हाऊसचं हे पुस्तक आहे आणि तुम्ही हे पुस्तक देखील वाचू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावर विस्तृतपणे लिहिल्या गेलेल्या पुस्तकांपैकी एक महत्त्वाचं पुस्तक म्हणजे डॉक्टर सदानंद मोरे यांनी संकलन केलेलं शिवराज्याभिषेक हे पुस्तक. पुस्तक म्हणण्यापेक्षा हा देखील एक लेखसंग्रह आपण म्हणू शकतो. आपण जर बघितलं तर या पुस्तकामध्ये, या लेखसंग्रहामध्ये अनेक अभ्यासकांचे लेख त्यांनी घेतलेले आहेत. आहा साळुंकेंचा लेख यामध्ये आहे, सेतू माधवराव पगडी यांचा लेख आहे, गजानन भास्कर मेहेंदळे अशा नावाजलेल्या इतिहासकारांचे लेख या पुस्तकामध्ये आहेत, ज्याच्यामधून शिवराज्याभिषेक आपल्याला विस्तृतपणे कळतो. कृष्णा पब्लिकेशनचं हे पुस्तक आणि तुम्ही शिवराज्याभिषेक समजून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचू शकता. एक द्रष्टे राजे म्हणून शिवरायांची प्रतिमा आपल्याला माहिती आहे आणि तीच प्रतिमा विस्तृतपणे मांडणारं एक पुस्तक मेधा देशमुख किंवा मेधा भास्करन यांचं शिवरायांची झुंज नियतीशी हे पुस्तक या विषयावर विस्तृतपणे भाष्य करतं. मुळात हे इंग्रजीमध्ये पुस्तक आहे, challenging destiny a biography of Chhatrapati Shivaji Maharaj म्हणून, आणि याचा अनुवाद केलाय इंद्रायणी चव्हाण यांनी. मंजुल पब्लिकेशनचं पुस्तक आहे आणि तुम्ही हे देखील पुस्तक वाचू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांचं आणखी एक विस्तृत आणि आगळं वेगळं शिवचरित्र म्हणजे डॉक्टर श्रीनिवास सामंत यांचं वेध महामानवाचा हे पुस्तक. त्या काळची जी भौगोलिक परिस्थिती होती त्याच्या अनुषंगाने शिवरायांनी कशा लढाया लढल्या किंवा गनिमी काव्यानं या सगळ्यांना शह दिला आणि एकंदर या सगळ्या विषयावरती या पुस्तकामध्ये विस्तृतपणे इतिहासकारांनी लिखाण केलंय. तर तुम्ही हे देखील पुस्तक जे देशमुख अँड कंपनी पब्लिशर्स यांनी प्रकाशित केलंय, तुम्ही हे देखील पुस्तक शिवरायांचं चरित्र समजून घेण्यासाठी वाचू शकता. फार महत्त्वाचं आणि अतिशय विश्वसनीय असं शिवचरित्र म्हणजे Shivbharat, जे लिहिलंय Kavi Paramanand यांनी. शिवरायांच्या आयुष्यावर लिहिले गेलेलं समकालीन चरित्र म्हणून या शिवभारताकडे बघितलं जातं. मुळात Kavi Paramanand अनेकदा असं लिहितात की शिवरायांच्या सांगण्यावरून त्यांनी हे शिवचरित्र लिहिलंय आणि त्यामुळेच याची विश्वासार्हता देखील वेळोवेळी आपल्याला प्रत्ययास येते. मुळात Shivbharat हे संस्कृतमध्ये त्यांनी छंद स्वरूपामध्ये लिहिलंय आणि मग त्याचा मराठी, इंग्रजी आणि इतर भाषांमध्ये अनुवाद झाला. आता माझ्या हातामध्ये हे इंग्रजी याचं व्हर्जन आहे, मराठीमध्ये देखील हे उपलब्ध आहे. तर अस्सल शिवचरित्र तुम्हाला जर बघायचं असेल, अस्सल नोंदी जर समजून घ्यायच्या असतील तर Shivbharat जे परमानंदांनी लिहिले ते नक्कीच तुम्ही वाचू शकता. अनेक लेखकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर विपुल लेखन केलंय. यापैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे इतिहासकार सेतू माधवराव पगडी. स्वराज्याचा जो हेतू आहे मुख्य, तो सेतू माधवराव पगडी यांनी विस्तृतपणे मांडलाय, त्यामुळे तुम्ही त्यांचं देखील शिवचरित्र वाचू शकता. तर छत्रपती शिवरायांच्या आयुष्यावरती तथ्यपूर्ण पद्धतीनं भाष्य करणारी ही जी पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला काही पुस्तकं सुचवायची असतील तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.